गेल्या काही दिवसांपासून बस अपघाताच्या विविध घटना समोर येत आहेत. मंगळवारी मुंबईतील अंधेरीत शाळेच्या मुलांची सहल जात होती. त्या बसचा चालक दारूच्या नशेत होता. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे ती दुर्घटना टळली होती. आता बुधवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात धावत्या स्कूल बसमधील आगीचा थरार समोर आलाय. या बसमध्ये पस्तीस मुलं होती. दोन शिक्षकांच्या प्रसंगवधानामुळे या चिमुकल्यांचा जीव वाचला. ही घटना सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावाजवळ घडली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील आमठाणा येथील घटना समोर आली आहे. या गावात विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या धावत्या स्कूल बसनं अचानक पेट घेतला. या बसमध्ये तब्बल पस्तीस विद्यार्थी होते. या बसनं पेट घेतल्यामुळे धावपळ उडाली. मात्र बसमधील दोन शिक्षकांच्या प्रसंगवधानामुळे पस्तीस विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. आमठाणा गावाजवळ बुधवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. घाटनांद्रा इथून शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस निघाली होती. ही बस आमठाणा इथं असताना त्यातून धूर निघू लागला. बस चालकाला ही बाब लक्षात आली. त्यानं लागलीच वाहन थांबवलं. यावेळी बसमध्ये दोन शिक्षक बसले होते. त्यांनी प्रसंगवधान राखत सर्व मुलांना तातडीनं खाली उतरवले. सर्व मुलं बसमधून खाली उतरल्यानंतर काही क्षणात बसला आग लागली. दरम्यान शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बसला आग लागल्याची घटना वाऱ्यासारखी पसरली. त्या भागातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतातील विहिरीचं पाणी पाईपलाईनला जोडलं. त्यानंतर बसवर पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. बसमध्ये चौथी ते सातवी वर्गात शिकणारे विद्यार्थी होते. जवळपास परिसरातील तब्बल पाचशे खाजगी मुलं शाळेत वाहनानं ये जा करत असतात.